शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाला काय भाव मिळतोय आणि राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाले याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. देऊळगाव राजा इथं आज बाराशे क्विंटल कापसाची आवक झाली असून कापसाला जास्तीत जास्त सात हजार आणि सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपयांचा भाव मिळाला. सिंदी सेलू इथं तेराशे क्विंटल कापसाची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण सात हजार एकशे पाच रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर पुलगाव इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव कापसाला मिळाला. अमरावती इथं जास्तीत जास्त सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव कापसाला मिळाला. आज पारशिवनी बाजार समितीत जास्तीत जास्त सात हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार पंचेचाळीस रुपयांचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे कापूस भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.